रामराम मंडळी, ओळखलत का मला? हो, मी तुमचा रस्ता बोलतोय. मी तुमचा bhagathan शंकरपूरचा रस्ता बोलतोय. दररोज हजारो पावलांचा गाड्यांचा भार माझ्या अंगावर पडतो. कधी कुणाची स्वप्न माझ्यावरून धावतात, तर कधी कुणाच्या दुःखाचा ओघळ माझ्यावर टिपतो. स्वातंत्र्य मिळाले तरी मी असाच चिखलात आहे. आजही माझ्या अंगावर अनेक जखमा आहेत, खड्डे आहेत. माझ्या चिखलांमुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. तरीही मी शांत आहे, कारण मला माहिती आहे, तुमच्या गावी जाण्याचा, घरी पोहोचण्याचा, स्वप्नांकडे धावण्याचा एकमेव मार्ग मीच आहे. मीच तुमची काही मदत करू शकत नाही याचं मला खरंच खूप दुःख आहे. कधी अपघाताच्या किंकाळ्या ऐकतो, कधी लग्नाच्या गाण्यांनी मी न्हाऊन निघतो. कधी कुणी थांबून माझ्या कडेला झाडाखाली विसावतो, तर कधी कुणी माझ्या अंगावरच खड्डे खोदत असतो. पण मित्रांनो, माझाही एक हक्क एक हक्क आहे ना? जपा मला, जपा माझ्या अंगावरून जाणाऱ्या प्रत्येक पावलांचा ठसा, कारण तुमच्या प्रवासाच्या आठवणींना वाहून नेणारा मीच तो निशब्द तुमचा साथीदार, तुमच्या हक्काचा रस्ता आहे. लोकप्रतिनिधींनी निवडणुकीच्या वेळी मला नेहमीच खोटे खोटे बोललेले आहे. मी तुमचा मित्र असा हा निशब्दपणे तुमचं साथ देऊ शकत नाही याबद्दल मलाही दुःख आहे. कृपया मला जपा.